काम कधी झालं मॅडम? हा, माहिती घ्या ना, बघा तुम्ही.
PWD.
उदरे, मी 1997 साली हिटलरच्या गावात ऑस्ट्रिया गेलो होतो, ग्रीसला. दुसऱ्या महायुद्धात झालेले रस्ते कसे कसे आहेत? अरे बात दुसऱ्या बाजूने 4 वर्षापूर्वी.
तुम्ही ठाण्याचे पालकमंत्री असताना कदाचित त्यावेळेस पण आहे, मला मला म्हणजे क्लिअर समजत नाही म्हणजे.
नाही, पण एकूण मॅडम जरा ही बाब तपासा. त्यातला काय हे बाब अशी की इमर्जन्सीमध्ये अशा प्रकारचे रस्ते नाही करायचे. हे करायचे 10 किलोमीटरच्या ऐवजी.
त्या दिवशी साहेब इथे पण होता, इथे पाणी इकडनं इथे पण
साहेब, हा तर ठीक आहे, 10-15 वर्ष. इथे सायवन म्हणून आहे, सायवन आणि उधवा PMGSY 25 कोटी रुपये मी आले PMGSY. आज त्या रस्त्याची काय अवस्था आहे? नाही नाही नाही, एक जो ठेकेदार म्हणजे काय माहिती आहे का साहेब, म्हणजे त्याला 3 वेळा दुरुस्त केला, तर याला माहिती आहे आपलं.
माझं काय म्हणायचं आहे ऐका, 20 किलोमीटरच्या ऐवजी 10 किलोमीटर करा, परंतु मजबूत राहील. असं चांगलं राहील.
नाही नाही सर, सर, PMGSYचा मोठ्या मुश्किलाने त्यांना माहिती निधी मिळतो. 25 कोटी अक्षरशः पाण्यात गेले साहेब.
म्हणजे काय भ्रष्टाचार झालाय?
100%.
मग बोला ना तोंडातून.
त्यांचं पत्रही दिले त्यांनी.
तो कॉन्ट्रॅक्टर कोण, याची सगळी मागणी करा मॅडमकडे, त्याची कॉपी मला द्या.
यांना पाटलांना
दिले सर.
पाटील साहेब.